माझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच मी उडदाचं माडगं आजींच्या हातचं प्यायलेलं आहे. मला खूप भारी वाटलेलं, म्हणून मी त्यांना म्हटलेलं की ह्यावेळेला तुम्ही ही रेसिपी बनवून दाखवा, सगळ्यांनाच नक्कीच पाहायला आवडेल.
पाच घरासनी बारक्या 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 गवळण्या करून ठेवायचं.
हां, ठेवायचा.
लय मस्त दिसतंय.
होय,
घाल. हा,
नाही झालं आता.
ठेवायची.
हां हां,
रानातले आली माणसं म्हटलं की चहा नव्हता तवा.
छान होता. <laughs> हे असंच माडगं कन्या प्यायचं
<laughs> कन्या प्यायचं, लोणी खायचं, तूप कडवून खायचं.
खायचं. होय,
बरं नसल्यावर पित्यात, सर्दी झाली पित्यात, खोकला.
खोकला अगदी.
<laughs> आ
या प्यायला.
या प्यायला.
<laughs> नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आजी ना म्हणजेच माझ्या आजी सासूबाई तुम्हाला उडदाचं माडगं करून दाखवणार आहेत. आमच्या आजी ना उडदाचं माडगं खरंच खूप सुंदर करतात. हा, एकदम पारंपरिक पद्धतीने आज आम्ही तुम्हाला दोघी मिळून बनवून दाखवतो. उडदाचे माडगं बनवण्यासाठी आपल्याला उडीद लागणार आहेत आणि ते उडीद आहेत ना आपल्याला चांगलेसे निवडून घ्यायचे, साफ करून पाखडून घ्यायचे. इथे माझ्या सासूबाई ना उडीद चांगलेसे पाखडून घेत आहेत. तुम्हाला किती पीठ बनवायचं आहे त्या अंदाजानं उडीद घ्यायचं आहे. अर्धा किलो 1 किलो असं प्रमाण घ्यायचं आणि पीठ तयार करून ठेवायचं. मध्ये मध्ये मल्हारची बघा कशी मस्ती चालू होती. आता आपल्याला उडीद ना भाजून घ्यायचे आहेत. इथे मी चूल पेटवते. माझा माझ्या आजी सासूबाईंबरोबरचा ना पहिलाच रेसिपी व्हिडिओ आहे. त्याचबरोबर माझ्या घरातल्या चुलीवरचा देखील माझा पहिलाच रेसिपी व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत हे देखील आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. उडीद भाजण्यासाठी ना इथे मी तवा ठेवला आहे तापत. हे बघा, असे आपल्याला हे उडीद घ्यायचे आहेत. सुरुवात करूया.
मग आता उडीद भाजून घ्यायला पाहिजेत.
चालतंय. सगळ्यात पहिल्यांदा भाजून घेऊया.
हा, भाजून घ्यायचं.
हा, असे थोडे थोडेच भाजून घ्यायचे ना, म्हणजे चांगले भाजतात.
हा, थोडं थोडं भाजून घ्यायचं, भाजतात.
उडदाचं माडगं बनवण्यासाठी किंवा डांगर बनवण्यासाठी आपल्याला हे उडदाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उडीद आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. असे परतवत राहून भाजून घ्यायचे म्हणजे ते करपत नाही, छान खमंग भाजतात. मस्त अगदी भाजून घ्यायचे. वास यायला बघा आधी सुरुवात झाली आहे ना.
हा, वास यायला सुरुवात.
आम्ही ना डांगरासाठी वेगळे आणि माडग्यासाठी असे वेगळे भाजणार आहे, त्यामुळे दोन पद्धतीने जरा कमी थोडे जास्त असे भाजून घेणार आहे. आजी डांगरासाठी भाजणार एवढे?
हा, डांगरासाठी वास.
हा, धरू देते
थांब, भाज नको.
धर.
डांगर बनवण्यासाठी आपल्याला उडीद थोडे कमी भाजून घ्यायचे आहेत आणि माडगं बनवण्यासाठी हलके जास्त भाजून घ्यायचे, म्हणजे करपवायचे नाहीत हा, छान खमंग असे भाजून घ्यायचे. आजींच्या हातचं उडदाचं माडगं खरंच खूप सुंदर होता चवीला. माझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच मी उडदाचं माडगं आजींच्या हातचं प्यायलेले, मला खूप भारी वाटलेलं. म्हणून मी त्यांना म्हटलेलं की ह्यावेळेला तुम्ही ही रेसिपी बनवून दाखवा, सगळ्यांनाच नक्कीच पाहायला आवडेल. आजी, उडीद भाजलेले ओळखायचे कसे?
दोन दाणं तोंडात घालून बघायचं, कडकडीत जर भाजलं करपूस म्हणजे मग ते काढायचं.
हा, म्हणजे जरा कुरकुरीत कडकडीत व्हायला हवे.
हा.
आजी दरवर्षी दिवाळीत दारासमोर शेणाच्या गवळणी घालतात. यावर्षी त्याचा देखील मी एक व्हिडिओ शूट केलेला आहे आणि चॅनलवरती अपलोड देखील केलेला आहे. त्याबद्दलच आजी आता मला सांगतायत.
गोल असं एवढं करायचं आणि इथं दोन गवळण्या मोठ्या मोठ्या ठेवायच्या आणि असं गाडीचं चकार असतंय असं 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 आणि दोन गवळण्या मोठ्या मध्ये ठेवायचे आणि त्या पाच घरासनी बारक्या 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 गवळण्या करून ठेवायचं.
ठेवायचं.
लय मस्त दिसतंय.
होय. इथे आम्ही हे उडदाच्या माडग्यासाठी वेगळे आणि डांगरासाठी वेगळे असे उडीद भाजून घेतलेले आहेत. आज मी आणि आजी तुम्हाला दोघी मिळून हे उडीद आहेत ना जात्यावरतीच भरडून दाखवणार आहे आणि जात्यावरतीच तुम्हाला हे पीठ काढून दाखवणार आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे हा, शेवटपर्यंत नक्की पहा. हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात त्याबद्दल नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा.
हां.
बस ना आजी?
बस बस.
सगळ्यात पहिल्यांदा इथे आम्ही हे उडीद ना जात्यावरती असे भरडून घेतोय, म्हणजे त्याचा साली काढून घेतोय.
बस.
मल्हार बघा आम्हाला कसा मदत करतोय.
तू दळणार? घाल घाल.
ये.
सगळे दळणार झाले.
तू घालणार?
घाल. हा.
नाही झालं आता.
हा हा, बस.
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 मी थोडे आम्ही भरडून घेतलेले आहेत ना, भरडून म्हणजे साली काढून घ्यायच्या अशा.
हा, भरडून घ्यायचं.
हे बघा, अशा सगळ्या उडदाच्या ना साली काढून घेतल्या.
बोट घाल. हा.
आज आम्ही तुम्हाला हे उडीद ना जात्यावरतीच भरडून आणि दळून दाखवणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये केलात तरीही चालेल. मिक्सरमध्ये आपल्याला सुरुवातीला साली काढून घ्यायच्या आहेत. मिक्सर चालू बंद चालू बंद करून अशा साली काढून घ्यायच्या. इथे आम्ही सगळ्या उडदाच्या ना अशा साली काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे उडीद आहेत ना पाखडून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्या साली वेगळ्या करायच्या आहेत. आजी इथे आता हे उडीद पाखडून घेत आहेत. उडीद भरडून पाखडून घेतल्यानंतर आम्ही पुन्हा ते जात्यावर दळायला सुरुवात केलेली आहे. एकदम बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आमच्या घराच्याच बाजूला आमचा कारखाना असल्यामुळे ना व्हिडिओमध्ये जास्त असा आवाज येतो आहे, त्यामुळे डिस्टर्ब होत असेल, खरंच क्षमस्व.
दळप मी कदळी ग, दळप मी कदळी ग, आणि सव मनानं मनानं देत मांडी ग.
अगदी घमघमाट सुटलाय.
खमंग सुटलाय खमंग.
उडदाचं माडगं बनवण्यासाठी आपल्याला पीठ एकदम बारीक तयार करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर उडदाचं डांगर तयार करण्यासाठी ना हलकं खसखशीत असं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे आम्ही ना माडगं बनवण्यासाठी एकदम बारीक असे पीठ तयार करून घेतलं आहे. त्यानंतर आम्ही डांगर बनवण्यासाठी पीठ जात्यावर दळायला सुरुवात केली आहे. हलकं खसखशीत असेल ना डांगरासाठी पीठ, तर डांगर ना खायला खूप चांगलं लागतं, अगदी चविष्ट लागतं. सर्व उडीद आम्ही जात्यावरती असे दळून घेतलेलं आहे, पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आजीने माडगं बनवायला सुरुवात केली आहे. त्यासाठी आपल्याला हे पीठ आहे ना थोड्या पाण्यात असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या आधीच मोडून घ्यायच्या आहेत. असं मिक्स करून घेतलात ना नंतर मग जास्त पाण्यात टाकल्यावर बघा गुठळ्या होत नाही, छान असं एकजीव होतं. म्हणून आधी हे थोड्या पाण्यात मिक्स करून घ्यायचं. तसंच एका बाजूला मी चुलीवरती पाणी देखील गरम करत ठेवलेलं.
आता माडगं करायला सुरुवात करूया. एका बाजूला ना इथे गरम पण पाणी असं करत ठेवलेलं आहे आणि आपल्याला यामध्ये ना आता तांदूळ टाकायचे आहेत ना आजी?
हो, तांदूळ टाकायचं.
तांदूळ टाकले ना की चव चांगली लागते माडग्याला. तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत ना आजी?
हा, शिजवून घ्यायचं.
आणि नंतर पीठ टाकायचं.
वतायचं कालवून. रातली ठेवायची.
हा हा.
रानातली आली माणसं म्हटलं की चहा नव्हता तवा.
छान होतं. <laughs> हे असंच माडगं कण्या प्यायचं.
कन्या प्यायचं, लोणी खायचं, तूप कडवून खायचं, ताक प्यायचं. तांदूळ शिजू दे.
उडदाचं माडगं आजी बरं नसल्यावर पण पितात ना?
पित्यात की.
होय.
बरं नसल्यावर पित्यात, सर्दी झाली पित्यात.
खोकला.
खोकला.
अगदी थंडी पळून जाईल.
<laughs> थंडी पळून जाते.
होय.
ताटी ताटीभर प्याले की.
होय.
तेव्हा वाट्या कुठं होत्या?
वाट्या कुठे?
ताट्या.
ताटीतून.
ताटीनच प्यायचं.
होय.
काश्याची वाटी म्हणून छान. मग ते बरं नसलं, काय नसलं, ताप आला तर पायासनी अंगासनी ती घासायची.
घासायची ना, घासायची,
घासायची, त्यानं ताप कमी यायचा.
कमी येतो.
कमी यायचं. शिजले तर जरासं शिजायचं.
पीठ टाकल्यावर मग शिजतील ते.
शिजतंय.
तांदूळ शिजले की आपल्याला हे तयार केलेलं पीठ पाण्यात ओतायचं आहे आणि व्यवस्थित असं ढवळत राहायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला ना आपल्याला मस्त अशी उकळ काढून घ्यायची.
उकळी आली की गार करायचं, प्यायचं.
हा, आता पाऊस पण पडायला लागला आता.
पाऊस पडायला लागलाय.
होय, त्यात गरमागरम हे माडगं.
माडगं प्यायचं करून.
वातावरण बघा किती थंडगार गारेगार झालंय आणि या थंडगार वातावरणात मस्त असं गरमागरम वाफाळतं उडदाचं माडगं एकदम भारी बेत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.
चवीनुसार गुळ घातला असा तरी चालतं.
हे बघा, असा थोडासा गूळ टाकायचा आणि व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. एकदा माडग्याला अशी उकळ आली ना की पुन्हा 2 ते 3 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मग गरमागरम वाफाळतं असे उडदाचं माडगं पिण्यासाठी तयार आहे. गरमागरम माडगं तयार आहे ना आजी?
हाय, तयार आहे. कवा बी यावन कवा <laughs> आ
या
या प्यायला.
माझ्या आजी सासूबाईंनी बनवून दाखवलेले उडदाचं माडगं ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.